नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यात मुंबई आग्रा महामार्गावर भीषण अपघात झालेला आहे. सोग्रस फाटा येथे मद्यधुंद वाहनचालकाने रस्ता ओलांडणाऱ्या विद्यार्थ्यांना उडवलं आहे आणि यात एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाला असून 13 विद्यार्थी जखमी झाले आहेत. चांदवड ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं असून मद्यधुंद चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की शाळा सुटल्यानंतर विद्यार्थी पायी घरी निघाले होते आणि यावेळी सोग्रस फाट्यावर भरधाव छोट्या टेम्पो रस्त्याकडेच्या विद्यार्थ्याला धडक दिली. ही धडक एवढी भीषण होती की टेम्पो जागेवरच उलटला. चालकाचे नियंत्रण सुटल्याने अपघात झाल्याचं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. या अपघातात एक विद्यार्थी ठार झालाय तर इतर 13 विद्यार्थी जखमी झाल्याची माहिती आहे. या अपघातानंतर काही वेळात मंत्री दादा भुसे यांचा ताफा मालेगावकडे निघाला होता. रस्त्यावरची गर्दी आणि अपघात पाहून भुसे यांनी ताफा थांबवला आणि अपघातग्रस्तांच्या मदतीला धाव घेतली. त्यानंतर चांदवड ग्रामीण रुग्णालयात जाऊन त्यांनी या विद्यार्थ्याच्या प्रकृतीची चौकशी केली. नागरिकांना देखील दिलासा देण्याचा प्रयत्न केला. मागील काही दिवसात सोग्रस फाट्यावर अपघाताच्या वारंवार घटना घडत आहेत. गेल्या महिनाभरातील चौथा ते पाचवा अपघात असल्याचं ग्रामस्थांनी म्हटलेलं आहे. अखेर संतप्त जमावाचा उद्रेक झाला आणि त्यांनी या ठिकाणी थेट रास्ता रोको आंदोलन केलं आहे. या आंदोलनाने मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली आहे.
ज्या साईडनं वरती येत होतो ना त्या साईडनंच गाडी खालता आली. सगळे पोराईवरून अशी धडकत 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 वडीत ताडीत ते डायरेक्ट पावतच नव्हतं. मला जोरात धडक बसली तर मी साईडला पडले. जे पुढं होते ते डायरेक्ट वडीत ताडीत नेले मोडून तोडून.
किती पोरं होते?
माझ्यासमोर पुढचे मग दोन चार होते, मांग माझी पोर, दोन पुरी बहीण, अजून माझ्या पाठीमागं पोरं होते.
तुम्ही तुमच्या मुलीला आणायला गेले होते का शाळेत?
हो, दोन मुली माझ्यावाल्या, एक हायस्कूलला आहे.
हां.
घरापासून शाळा किती लांब आहे?
सोग्रसला आहे. आमची पोरं मालसाण्यावरून जात्या.
किती लांब आहे तो अंतर?
किती असेल आता?
अर्धा किलोमीटर. हां.
हो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स-रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.